संपूर्ण विश्वाला प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री आणि शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध अज्ञानाच्या अंधारातून बाहेर काढून त्यांना ज्ञानाचा सूर्य दाखवणारे ज्ञान सूर्य, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि या देशाला जगातील सर्वात मोठे संविधान अर्पण करणारे, या देशातल्या कोट्यवधी लोकांना, बहुजन समाजाला अज्ञानाच्या अंधकारातून काढून त्यांना माणुसकी प्रदान करणारे युगपुरुष, विश्वभूषण, प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या मूर्तीचं आज अनावरण झालं अशा माता रमाई या ज्ञान सूर्य बाबासाहेब आंबेडकरांना प्रज्ञासूर्य होण्यासाठी, संविधान शिल्पकार होण्यासाठी ज्यांनी प्रचंड त्याग केला, प्रचंड त्याग केला, प्रचंड कष्ट केले, अशा माता रमाई या सर्व महामानवांना मी माझे विनम्र अभिवादन करतो. बंधूंनो, अतिशय आजचा दिवस आनंदाचा आहे. हा प्रत्येका जीवनात आनंदाचा सोहळा असाच राहावा असं वाटत राहते, इतका आनंदाचा दिवस आहे. कारण काय? कारण बाबासाहेबांची जयंती आहे आणि बाबासाहेब जयंती म्हणजे आपल्या सर्वांच्या जीवनातील एक दिवाळीचा सण असतो. इतका खुशीचा दिवस असतो, इतका आनंदाचा दिवस असतो की असा आपल्या जीवनात कुणाच्या एवढा खुशीचा दिवस नसणार. बाबासाहेबांची जयंती ही फक्त या बाराभाटी साजरी होत नाहीये, केवळ या तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात नव्हे, जगातल्या सर्व देशामध्ये या महामानवाची जयंती साजरी होत आहे. बाबासाहेब यांच्याविषयी किती बोलावं, किती लिहावं तरी कधी संपणार नाही. दिवस रात्र कमी पडतील इतकं प्रचंड कार्य त्या महामानवाने केलेलं आहे. कवी सुरेश भट म्हणाले, काय म्हणाले? बाबासाहेब म्हणतात, दुःखिताचा धीर तू, प्रेम तू, विश्वास तू. बाबासाहेब, दुःखिताचा धीर तू, प्रेम तू, विश्वास तू, तू करोडोंचा सखा, तू करोडोंचा सखा, भारताची आस तू, भारताची आस तू.
बाबासाहेबांच्या कार्याचा या दोन ओळीमध्ये किती सुंदर वर्णन केलं आहे सुरेश भटांनी. कोण होते बाबासाहेब? दुःखितांचा धीर. या देशातल्या हजारो वर्ष दुःखी असलेल्या लोकांचा धीर म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. प्रेम तू विश्वास तू. या देशातल्या करोडो करोडो लोकांवर प्रेम करणारे बाबासाहेब. प्रेम तू. आणि या देशातल्या कोट्यवधी लोकांचा विश्वास म्हणजे बाबासाहेब. कवी म्हणतात प्रेम तू विश्वास तू. आणि या समस्त भारतीयांवर प्रेम करणारे, त्यांना सगळ्यांना आपल्या जवळ करणारे सखा, मित्र, सर्वांचे देशातल्या तमाम लोकांचे बाबासाहेब सखा झाले, मित्र झाले. दुःखितांचा धीर तू, प्रेम तू, विश्वास तू, तू करोडोंचा सखा, भारताची आस तू. या देशाची आस म्हणजे आशा, होप म्हणजे बाबासाहेब. बाबासाहेबांकडे पाहिलं की मनात आशा निर्माण होते, विश्वास निर्माण होतो. बाबासाहेबांकडे पाहिलं की जगण्याची इच्छा दुप्पट होते. बाबासाहेब धुळीत जन्माला आले. बाबासाहेब धुळीत जन्माला आले, शिखरावर पोहोचले. तो त्यांचा संघर्ष, तो संघर्ष जर आपण पाहिला तर या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटेल की बाबासाहेब आपले आहेत आणि आहेतच. बाबासाहेब एका जातीचे नाही. बाबासाहेबांनी एका जातीसाठी काही केलं नाही. जे म्हणतात की नाही, काय म्हणतात काही जण की माझा बाबासाहेब, माझा बाबासाहेब, ते फार चुकीचं बोलत आहे. आमचा बाबासाहेब, आमचा, माझा बाप, ही जी भाषा आहे फार चुकीची भाषा आहे, फार चुकीची भाषा आहे. बाबासाहेब एका जातीचा नाही नव्हताच, तो एका धर्माचा नव्हता. बाबासाहेबांनी एका जातीसाठी काही केलं नाहीये. बाबासाहेबांनी एका धर्मासाठी काही केलं नाहीये. बाबासाहेबांनी या देशातल्या 140 कोटी लोकांसाठी अधिकार देऊन ठेवलेले आहेत. या देशात 140 कोटींसाठी कर्तव्य देऊन ठेवलेले आहे. या देशात 140 कोटी लोकांना काय दिलं बाबासाहेबांनी?
कोणाकोणाला?
लोक विचारतात, अरे बाबासाहेबांनी आम्हाला काही दिलं नाही, फक्त त्यांनाच दिलं, त्या एका जातीला. जात म्हणत नाही, ते SC म्हणतात. सगळे इतर समाजाचे लोक काय म्हणतात, या SC लोकांसाठी बाबासाहेबांनी सारं काही केलेलं आहे. असं का म्हणतात ते? तर मला प्रश्न पडतो, असं का म्हणतात ते? याला कारण हे लोक काय करतात, माझा बाप, माझा बाप, माझा बाबासाहेब, ही जी भाषा आहे ना, ही भाषा फार चुकीची आहे. एका गावी गेलो, एका बाईनं गीत म्हटलं. कोणतं गीत म्हटलं माहित आहे का? बाई भीम माझा देवाहून भारी देव, बाई भीम माझा देवाहून भारी देव, मग काहाले मी घेऊ व तुझ्याचा नाव, मग काहाले मी घेऊ व तुझ्याचा नाव. पहा, त्या बाईनं असं म्हटलं की बाई भीम माझा देव आहे, म्हणजे बाबासाहेबांना देव बनवून टाकलाय लोकांनी. देवासारखे पूजा करून राहिले, देव समजून राहिले. गीतांमधून फार चुकीच्या गोष्टी मांडल्या गेल्या आहेत माझ्या बांधवांनो. ह्या गोष्टी आपल्याला कमी कराव्या लागणार आहे. कवीने त्या काळामध्ये बाबासाहेब देव बनवून टाकलं. आता सुद्धा तुला देव म्हणू की भीमराव म्हणू, हे चुकीचं गीत आलेलं आहे. हे फार चुकीचं गीत आलेलं आहे. हे गीत वाजवू नये लोकांनी, वाजवूच नये हे गीत. की बाबासाहेबांना देव का बनवता? का बनवला बाबा देव? देव होता का बाबासाहेब? देव आहे का तो? अरे ज्या महामानव देव नाकारले, 33 कोटी काल्पनिक खोटे देव नाकारले, त्या महामानवाला, त्या बाबासाहेबाला तुम्ही देव म्हणू की भीमराव म्हणू म्हणता? काही वाटत नाही लोकांना कसे गीत लिहायला. विचार करायचा आहे आपल्याला. बाबासाहेबांनी विचार करायला शिकवलेला आहे. बाबासाहेबांनी त्यांच्या अनिहिलेशन ऑफ कास्ट म्हणजे जातीचे निर्मूलन या ग्रंथाच्या पहिल्या पानावर याच्या ड्रुमंड नावाच्या एका विचारवंताचा कोटेशन लिहिलेलं आहे. काय लिहिलं बाबासाहेबांनी ते कोटेशन? जो तर्क नहीं करता वो मूर्ख है, जो तर्क नहीं करता वो धर्मांध है, धर्मांध, और तर्क नहीं स्वीकारता वो घमंडी है, और तर्क समझकर भी अमल नहीं करता वो गुलाम है. असं एक ड्रुमंड म्हटलं बाबासाहेबांनी. ते कोटेशन त्यांच्या जातीचे निर्मूलन ग्रंथाच्या पहिल्या पानावर छापलेलं आहे. आणि त्याच ग्रंथाच्या पहिल्या पानावर आणि अनिहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथाच्या पहिल्या पानावर बाबासाहेबांनी लिहिलं, बुद्धाचा कोटेशन लिहिलं आहे. तथागत गौतम बुद्धानं काय म्हटलं? सत्य को सत्य करके जानो. मावशी, बुद्धाने काय म्हटलं? बाबासाहेब सांगतात आपल्याला, ताई, इकडे बघा, ही फार दुःखाची बाब आहे. आता त्या लाडे साहेबांनी सांगितलं का मोठा समाज आहे 250 घरांचा, नाही तर 200 100 लोक दिसत नाही. ही दुःखाची बाब आहे. असं वाटते कधी कधी, हम बाबा साहब को जानते हैं, मानते नहीं. काय वाटते मला? मी डबल रिपीट करतोय, हम बाबा साहब को जानते हैं, मानते नहीं. मी हे वारंवार रिपीट करतोय. मानते, जानते आणि मानते फरक आहे बरं का. हम बाबा साहब को जानते हैं, बाबा साहब ने ऐसा किया, वैसा किया, वैसा किया, मानते बिल्कुल नहीं. अगर मानते ना तो ये पूरा मैदान खचाखच भरा हुआ रहता सुनने के लिए. कौन है बाबा साहेब, क्या किया बाबा साहब ने, काय काय कार्य बाबासाहेबांचे आहेत. अरे मी एका ठिकाणी विचारलं एका स्टेशन मास्टरला, कांबळे साहेब स्टेशन मास्टर बौद्ध समाजाचे होते, तो SC म्हणून सांगत होता, पण तो महार जातीचा होता. तर त्याच्या पोराला म्हटलं, त्याचा पोरगा नव्या वर्गात होता, काय विचारलं त्याच्या पोराला? मी असा प्रश्न विचारला, धक्का बसणार, तुम्हाला धक्का बसेल. त्या स्टेशन मास्टरच्या घरात बाबासाहेबाचा फोटो नव्हता. ताई, मावशी, स्टेशन मास्टरच्या घरात बाबासाहेब बुद्धाचा फोटो नव्हता. स्टेशन मास्टर महार जातीमधून शिकलेला, ग्रॅज्युएट झालेला स्टेशन मास्टर होता, पण त्याच्या घरात बाबासाहेब बुद्ध नव्हता. मग त्याच्या घरात काय होता? त्याच्या हॉलमध्ये, त्याच्या ड्रॉइंग रूम मध्ये, त्याच्या बेडरूम मध्ये, त्याच्या त्या सगळ्या रूम मध्ये विविध देवी देवतांचे मूर्ती आणि फोटो लावलेल्या होत्या. बाबासाहेब बुद्ध नव्हता. तो स्टेशन मास्टर गावाला आल्यावर जय भीम म्हणायचा, पण त्याच्या घरी गेलो तर नमस्कार साहेब म्हणाला. स्टेशन मास्टर आपल्या स्टेशन मध्ये गेले. ताई, ताई, स्टेशन मास्टर स्टेशन मध्ये गेले. मी त्याच्या पोराला म्हटलं, "Please excuse me, in which class are you learning?" तो म्हणाला, "In the ninth class." फार महत्वाचं सांगतो तुम्हाला, ही गोष्ट महत्वाची आहे, प्रत्येकाने लक्ष देऊन ऐकायचं आहे. हम बाबासाहेब को जानते हैं, मानते नहीं. हे मी यासाठी उदाहरण देऊन राहिलो. तुम्ही यासाठी आम्हाला बोलावलं या वक्त्यांना की दोन शब्द ऐकावे, दोन शब्द सांगावे, यासाठी आम्हाला बोलावलं. मग आपण ऐकणं सुद्धा आपलं कामच आहे. नाचणं सुंदर आहे, मला आवडलं तुमचा डान्स. त्या नाचणाऱ्या त्या इथं माझ्या बहिणी दिसून नाही राहिल्या, त्या एवढ्या बहिणी इथे बसायला पाहिजे नाचणाऱ्या. हे राबणाऱ्या सगळ्या महिला, भाऊ सगळे इथे बसायला पाहिजे. यासाठी हा कार्यक्रम आहे, यासाठी हे सगळे वक्ते आहेत. अमूल्य वेळ काढून आलेले आहेत, अमूल्य वेळ काढून या ठिकाणी वक्ते आलेले आहेत. मी कार्यक्रमाच्या 2 तास पहिले येऊन आहे भाऊ, 2 तास पहिले पासून. मला वेळ दिली, त्या वेळेत मी आलो, कोणाचा पत्ता नाही.
ही शोकांतिका आहे आमची ताई, मावशी, शोकांतिका आहे आमची. हम बाबा साहब को जानते हैं, मानते नहीं. नाचण्यासाठी रांगा लागलेल्या असतात. गाण्याचा आणि नाचण्याचा कार्यक्रमात ऐकायला गर्दी तुफान, जगा बासमता जागा नाहीये. आणि बाबासाहेबांच्या गोष्टी ऐकायला 100 लोक नसतात, ही दुःखाची बाब नाही आहे काय? तुम्हाला माहित आहे बाबासाहेब कसा होता ना, किती शिकला ना, काय काय शिकला ना, कसा शिकला, तो लहानाचा मोठा कसा झाला, त्याने कोणते संघर्ष केले, केव्हा केले, कुठे केले, तर अर्ध्या लोकांना माहित नाही आहे. मी त्या पोराला म्हटलं, "What do know about Doctor B. R. Ambedkar?" तू बाबासाहेब आंबेडकरशी काय ओळखतोस, काय जाणतोस? तो काय म्हणाला नववीतला पोरगा? नथिंग, काहीच नाही. एका स्टेशन मास्टरचा, महार जातीतला स्टेशन मास्टर आहे. काय सांगतो ओळख? साहेब, तुम्ही कोण? मी SC. लाडे SC नाही आहे, पण तो सांगते. तो शेंडे मला सांगत होता मी SC, Kamble सांगत होता मला SC, Badole सांगत होता मला SC, Nandeshwar सांगत होता मला मी SC आहो. तो नंदेश्वर, तो बडोले, तो रामटेके, तो कांबळे मला SC सांगत होता. मी म्हणालो मी SC नाही आहे. का हो कांबळे, तुम्ही चांभार आहात की मांग आहात की मेहतर आहात? तुम्ही SC आहात ना, तर चांभार आहात की मांग आहात की मेहतर आहात? का हो नंदेश्वर, तुम्ही SC आहात तर तुम्ही चांभार आहात की मांग आहात की मेहतर आहात? धक्का बसला त्यांना. म्हटलं लाडे SC नाही आहेत, लाडे बौद्ध आहेत. बाबासाहेबांनी हे शिकवलं आपल्याला. त्यांनी लिहिलं बाबासाहेबांनी ग्रंथाच्या पहिल्या पानावर, सत्य को सत्य करके जानो. बाबासाहेबांनी लिहिलं बरं का, मी नाही लिहिलंय. बाबासाहेबांनी लिहिलं, बाबासाहेबांनी लिहिलं आणि कास्ट, जातीचे निर्मूलन या ग्रंथाच्या पहिल्या पानावर लिहिलं, बुद्धाचं वाक्य लिहिलं, सत्य को सत्य करके जानो, असत्य को असत्य करके जानो. Know truth as truth, untruth as untruth. म्हणजे सत्य हे सत्य म्हणून सांगा, स्वीकारा, असत्य असत्य म्हणून स्वीकारा. हे शिकवलं बाबासाहेबांनी. तेव्हा बाबासाहेबांनी आपल्याला तर्क शिकवला. तर्क करा, विचार करा. बुद्ध काय म्हणतात? मी सांगतो म्हणून ऐकू नका, मी सांगतो विश्वास ठेवू नका. ते तुमच्या बुद्धीला पटते काय, ते खरं आहे काय, सत्य आहे काय, तर स्वीकारा, नाही तर स्वीकारू नका. हे जे स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य आहे, हे विचार स्वातंत्र्य बुद्धाने जगात पहिल्यांदा दिलेले आहे.
बाबासाहेबांनी काय दिलं आपल्याला? स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय हे बुद्धाने दिले पहिल्यांदा. 2550 वर्षापूर्वी बुद्धाने पहिल्यांदा मानव जातीला या देशाला दिले. म्हणून बाबासाहेबांनी बुद्धाला स्वीकारले आणि म्हणून तुमचे लग्न बाबासाहेब बुद्धाच्या फोटोशिवाय होत नाही. तर मला प्रश्न पडतो, कोणी सांगितलं फोटो ठेवायला लग्नामध्ये दोन? का म्हणून ठेवता तुम्ही? मग ठेवता ना, जसे लोक पाहिलेले आहेत लग्न फोटो ठेवतात ना, घरात फोटो नाहीये तसे घर पाहिलेले आहेत. मी जेवढा फिरलो जेवढा पाहिलो बारीक बारीक गोष्टी मी नाही पाहिल्या. माझ्या वय जास्त नाही, पण मी अर्धा महाराष्ट्र फिरलो, अर्धा भारत फिरलो आणि ज्या ज्या गावी माझे भाषण झाले त्या त्या घरात फिरलो मी, ते घर तपासले मी. घरात काय आहे, माझ्या घरात काय आहे, स्वयंपाक खोलीत काय आहे, बेडरूम मध्ये काय आहे, हॉलमध्ये काय आहे, मुख में राम और बगल में छुरी है. याचं दुःख होतं मला. याच्यामध्ये ज्याच्या घरात, दारात, बेडरूम मध्ये, किचन सगळीकडे बाबासाहेब बुद्ध आहे, त्यांना मी वंदन करतो. बाबासाहेब बुद्धाशिवाय, फुलेशिवाय, रमाईशिवाय काही तुमच्या घरात नाही आहे. म्हणजे काल्पनिक 33 कोटी नाही आहेत. बाबा दुसरा नाही आहे, दुसरी माता नाही आहे कोणती. तर तुम्ही बाबासाहेबाचे प्रामाणिक अनुयायी आहात, अगदी प्रामाणिक अनुयायी आहात. आप लोग बाबा को जानते भी है और मानते भी है. मी त्यांना वंदन करतो जे बाबासाहेबांना जाणतात आणि मानतात. पण बाकी त्याचं काय? याचं वाईट वाटत नाही का तुम्हाला की असं घर पाहिलं का त्याच्या घरी बाबासाहेबाच बुद्धच नाहीये? असं मी बरेच घर पाहिले, याचं वाईट वाटतंय. बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं? संविधान. हे संविधान ते एससीचे लोक काय म्हणतात माहितीये का? माझ्या बापाचं संविधान, माझ्या बापाने कायदा बनवला. तर ही जी भाषा आहे, ही भाषा चुकीची भाषा, ही भाषा बदलली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या समस्त भारतीयांसाठी, जन्माला आलेल्या पोरापासून तर मराला टेकलेल्या म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांसाठी 140 कोटी लोकांसाठी बाबासाहेब संविधान बहाल केलेलं आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय आणि मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी सगळ्या प्रकारचे योजना, या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी अतिशय कष्टानं या देशाला दिलेल्या आहेत, त्या सगळ्यांना दिलेल्या आहेत. पण झालं काय? माझ्या बाबासाहेब, माझ्या बाबासाहेब यांनी म्हटलं, त्यांना बाकीच्या म्हटलं, त्यांच्याशिवाय आमचा नव्हे.
इतरांना काय वाटलं, हा बाबासाहेब यांचा होय, आमचा नव्हे. हा गैरसमज गेल्या अनेक वर्षापासून आजही आहे, आजही आहे. ढिवर जातीच्या मोहल्ल्यात माझं घर आहे. त्या ढिवर जातीच्या बहिणी माझ्या, त्या ढिवर जातीचे बांधव माझे मला म्हणतात, गुरुजी तुम्हाला सगळं दिलं बाबासाहेब, आम्हाला काहीच नाही दिलं. त्या ढिवर समाजाच्या बाया आणि माणसं मला म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त तुम्हाला दिलं, आम्हाला काही दिलं नाही. कोस्ती जातीच्या मोहल्ल्यात माझी रूम आहे. त्या कोस्ती जातीचे लोक म्हणतात, ते बाया म्हणतात, गुरुजी बाबासाहेबांनी तुम्हाला दिलं, आम्हाला काहीच दिलं नाही. आजही ही भाषा सुरू आहे. काही दुःख होणार नाही का मला? मला खूप दुःख आहे. मला याचं दुःख आहे की आम्ही बाबासाहेब त्या समाजापर्यंत पोहोचवू शकलो नाही. बाबासाहेबांना त्यांनी वाचलं नाही. ज्यांनी वाचलं नाही त्यांच्या मनात भयंकर गैरसमज आहे. आता वाचायला फार ज्ञान कुठून मिळते? मी 2 मिनिटं बोलतो आणि थांबतोय. तर माझ्या सायंकाळी माझा कार्यक्रम आहे साकोलीला, संगीत धम्म प्रबोधनाचा 3 तासाचा. 4 संगीतकार 3 गायक माझे आहेत, म्हणून मी 2 मिनिटं बोलतो आणि थांबतो आहे. आमचे मित्र विद्वान वक्ते बसलेले आहेत, बांबोळे सर, आमचे मित्र मुन्नाभाई नंदागौडी अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, चव्हाण सर आहेत, बरेच चांगले वक्ते आहेत. पण 2 मिनिटं सांगतो तुम्हाला गोष्ट की ज्ञान कुठून मिळते आपल्याला. ज्ञान 3 मार्गाने मिळते. श्रवण केल्याने म्हणजे ऐकल्याने ज्ञान मिळते. आपण ऐका तर ज्ञान मिळेल. बाबासाहेब कोण, त्यांनी काय केलं, रमाई कोण, त्यांनी काय केलं, कशात जगले, सावित्री माता कोण, ज्योतिराव फुले कोण, ते कसे मोठे झाले, कोणते कार्य केले. श्रवण केल्याने आपल्याला कळणार. श्रवण केल्याने म्हणजे भाषण ऐकल्याने तुम्हाला त्याचं ज्ञान मिळणार. नंबर 2, चर्चा केल्याने. चर्चाच करत नाही लोक. मायबाप पोरापूर चर्चा करतात का? नाही करत. फोटो लावले लावले, पूजा करून राहिले, मेणबत्ती अगरबत्ती लावली, आपण कशासाठी लावले? कोण आहे बाबासाहेब, कोण बुद्ध, कोण फुले शाहू आंबेडकर? कधी चर्चा होतात का घरोघरी? सांगा मला. माझ्या ह्या बहिणी सगळ्या सांगतील. करता का चर्चा आपल्या पोरापोरीशी तुम्ही? मुलं मुली तुम्हाला विचारतात का प्रश्न, कोणाचे फोटो घ्या, कोण काय केलं यांनी? ह्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. चर्चा करा, विहारात चर्चा करा, घरी चर्चा करा, चार चौघात चर्चा करा. हे महापुरुष कोण, त्यांनी काय काय केले आणि ते करताना काय काय कष्ट झेलले, काय काय छळ झाले, कसे झाले, अशा चर्चा करा. त्यांनी कोणते ग्रंथ लिहिले, कोणते पेपर चालवले, हे वाचा.
वाचल्याने ज्ञान मिळणार, चर्चा केल्याने ज्ञान मिळणार, ऐकल्याने ज्ञान मिळणार. तीनच मार्ग आहेत ज्ञान मिळण्याचे. आणि जोपर्यंत वाचत नाही, चर्चा करत नाही आणि भाषण ऐकत नाही, तोपर्यंत आपल्याला काही कळणार नाहीये. तेव्हा मी सर्वांना विनंती करेन की आपल्या बाबासाहेब आंबेडकरांना, आपल्या क्रांतीसूर्य महात्मा फुलेंना, सावित्री मातेला किंवा माता रमाईला अभिवादन करताना त्यांचे पुस्तक घरी असले पाहिजे, ते घरी पुस्तकं वाचले पाहिजे, ते आपल्या मुलामुली वाचावे, मोठ्या लोकांनी वाचावे, चर्चा कराव्या. आणि तेव्हा कुठे हम बाबासाहेब को जानते हैं मानते नहीं ही भाषा बंद होऊन जाईल. हम जानते भी है, मानते भी है, मानते भी है, जानते भी है. आणि कवी सुरेश भट म्हणाले, कालचे सारे मुखे आज बोलू लागले, कालचे सारे मुखे आज बोलू लागले, पण तुझ्या सत्या सवे शब्द तोलू लागले, तुझ्या सत्या सवे शब्द तोलू लागले. माझं भाषण ऐकून घेतले, सर्वांनी शांतपणे लक्ष देऊन ऐकले, माझा मान सन्मान केला, याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो. ज्यांनी माझं भाषण ऐकलं, माझा आवाज ज्यांनी ज्यांनी ऐकलं, त्या सर्वांना धन्यवाद देतो. इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान.